समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार, आपल्या Swami Shiv या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला जीवनात काय नको आहे? सुख, शांती, यश, चांगली बुद्धी आणि भरभराट. या सर्व गोष्टी मिळवण्यासाठी आपण अनेक उपाय करतो, अनेक ठिकाणी जातो. पण आज मी तुम्हाला एका अशा महामंत्राबद्दल सांगणार आहे जो तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची शक्ती ठेवतो. हा मंत्र म्हणजे वेदमाता गायत्रीचा पवित्र गायत्री मंत्र. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेकदा निराश होतो, नकारात्मकता आपल्याला घेरते. पण गायत्री मंत्राचा नित्य जप तुमच्या जीवनात एक अद्भुत सकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो. हा केवळ एक मंत्र नाही, तर हे ज्ञानाचे, बुद्धीचे आणि दैवी शक्तीचे प्रतीक आहे. सर्वात आधी आपण गायत्री मंत्राचा अर्थ समजून घेऊया. मंत्र: ओ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. अर्थ, हे परमेश्वरा, जो जीवन देणारा, दुःख दूर करणारा आणि सुख प्रदान करणारा आहे, जो अतिशय तेजस्वी, पाप नष्ट करणारा आणि दिव्य आहे, आम्ही त्याच्या तेजाचे ध्यान करतो. तो परमेश्वर आमच्या बुद्धीला योग्य मार्गाकडे प्रेरित करो. हा मंत्र सूर्याचे तेज, ज्ञानाची शक्ती आणि परमात्म्याचे ध्यान करण्याची प्रेरणा देतो. याला वेदमाता म्हणतात, कारण सर्व वेदांचे सार या एका मंत्रात समाविष्ट आहे. याचा जप म्हणजे थेट परमेश्वराच्या तेजाशी आणि बुद्धीच्या शक्तीशी जोडले जाणे. आता आपण मूळ विषयाकडे वळूया. वजा गायत्री मंत्राचा जप केल्याने तुमच्या इच्छा कशा पूर्ण होतात? गायत्री मंत्राच्या जपाचे फायदे केवळ मानसिक नाहीत, तर ते तुमच्या जीवनाच्या प्रत्येक स्तरावर सकारात्मक बदल घडवतात. एक. बुद्धीची तीक्ष्णता आणि निर्णय क्षमता. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा मंत्र बुद्धीला प्रकाशित करतो. जेव्हा तुमची बुद्धी योग्य निर्णय घेण्यास सक्षम होते, तेव्हा आपोआपच तुम्ही यशाच्या दिशेने पाऊल टाकता. अभ्यासात लक्ष लागते, व्यवसायात योग्य निर्णय घेतले जातात, ज्यामुळे यश मिळते आणि तुमची इच्छापूर्ती होते. दोन. सकारात्मक ऊर्जा आणि नकारात्मकतेचा नाश. गायत्री मंत्राच्या उच्चारातून निर्माण होणारे कंपन, व्हायब्रेशन्स, तुमच्या शरीरातील आणि आजूबाजूच्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. जिथे सकारात्मकता असते, तिथे इच्छापूर्तीचा मार्ग आपोआप मोकळा होतो. तीन. मानसिक शांती आणि तणावमुक्ती. आजच्या काळात सर्वात मोठी गरज म्हणजे मानसिक शांती. हा मंत्र जपल्याने मन शांत होते, चिंता आणि ताण कमी होतो. शांत मनाने घेतलेले निर्णय नेहमीच यशस्वी होतात. चार. आरोग्य लाभ. नियमित जप केल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते. आरोग्य चांगले असेल तरच तुम्ही उत्साहाने तुमच्या ध्येयांवर काम करू शकता. पाच. आध्यात्मिक प्रगती. ज्यांची इच्छा भौतिक सुखांपेक्षा आत्मिक शांतीची आणि आध्यात्मिक प्रगतीची आहे, त्यांच्यासाठी हा मंत्र सर्वात प्रभावी आहे. हा तुम्हाला परमात्म्याशी जोडतो. सारांश, हा मंत्र तुम्हाला थेट कोणतीही वस्तू देत नाही, पण तो तुमच्या बुद्धीला आणि मनाला इतकी शक्ती देतो की तुम्ही तुमच्या इच्छित गोष्टी मिळवण्यासाठी योग्य मार्गावर चालता आणि त्या पूर्ण करता. इच्छापूर्तीची गुरुकिल्ली तुमच्या हातात आहे.
गायत्री मंत्राचा जप करण्याची योग्य पद्धत आणि नियम. मित्रांनो, कोणताही मंत्र जप करताना पद्धत महत्त्वाची असते. जर तुम्ही योग्य पद्धतीने जप केला तर त्याचे फळ लवकर मिळते. एक. वेळ. उत्तम वेळ. ब्रह्ममुहूर्त, सूर्य उगवण्यापूर्वी सुमारे एक पूर्णांक पाच दशांश तास आणि सायंकाळ, सूर्यास्ताची वेळ. या वेळेत वातावरण शुद्ध आणि शांत असते. इतर वेळी आवश्यक असल्यास दिवसा कधीही मानसिक जप करू शकता. टू. आसन आणि दिशा. स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करा. कुशदर्भाचे किंवा लोकरीचे आसन वापरा. सकाळचा जप पूर्वेकडे तोंड करून बसा. संध्याकाळचा जप पश्चिमेकडे तोंड करून बसा. थ्री. जपसंख्या. किमान एकशे आठ वेळा जप करावा. यासाठी तुळशीची किंवा चंदनाची माळ वापरावी. शक्य असल्यास दिवसातून तीन वेळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ, एकशे आठ वेळा जप करावा. चार. उच्चारण. मंत्राचे उच्चारण स्पष्ट आणि शुद्ध असावे. त्याचा अर्थ आठवून पूर्ण एकाग्रतेने आणि श्रद्धेने जप करा. मनात कोणतेही वाईट विचार नसावेत. पाच. संकल्प. जप सुरू करण्यापूर्वी आपल्या मनात जी विशिष्ट इच्छा किंवा ध्येय आहे त्याचा संकल्प करा. मी या इच्छेच्या पूर्तीसाठी गायत्री मंत्राचा जप करत आहे असे देवाजवळ बोला. गायत्री मंत्राच्या जपाने इतिहास, धर्म आणि विज्ञानानेही त्याची शक्ती सिद्ध केली आहे. हा मंत्र ऊर्जा, आरोग्य आणि बुद्धिमत्तेचा स्रोत आहे. जर तुम्ही नियमितपणे, शुद्ध मनाने आणि पूर्ण श्रद्धेने या मंत्राचा जप केला तर तुमच्या जीवनातील कोणतीही समस्या दूर होऊ शकते आणि तुमची कोणतीही इच्छा, ती भौतिक असो वा आध्यात्मिक, नक्कीच पूर्ण होईल. तर मित्रांनो, आजपासूनच या महामंत्राचा जप सुरू करा. तुमच्या जीवनात होणारे सकारात्मक बदल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मनशांती आणि समृद्धी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.